हॅलो मित्रमैत्रिणींनो, चला आज पाहूयात पुढील भाग. सनी घट्ट मिठी करत, आता मी आलो ना, झोप, सकाळी बोलू. I love you. त्याच्या छातीवर ओठ टेकवते. नेक्स्ट टाईम मी पण येणार, मला सोडून नाही जायचं. पूजा डोळे बंद करून बडबडत, बरं जाऊ झोप तू. तिच्या पाठीवरून हात फिरवतो तसं लगेच झोपून जाते. सनी हलकेच ओठांवर ओठ टेकवतो आणि झोपून जातो. चार पाच दिवस लवकर उठल्यामुळे आज पण त्या सवयीने लवकर उठते तर सनीच्या मिठीत होती. तिच्या चुळबुळीने तो पण जागा होतो. झोप ना, मी इथेच आहे. नेहमीप्रमाणे तिला थोपटून झोपवत होता. सकाळ झाली, अजून झोप म्हणताय? खाली कामं आहे, जाऊ दे मला, तुम्ही झोपा. पूजा, नो, मला तुझ्याजवळ झोपायचं आहे, तुझ्या मिठीत. सनी तिला बिलगत, तू पण झोप, थोड्या वेळाने जा. बोलून सनी तिला जवळ घेऊन झोपतो. ती पण लगेच झोपून जाते. नंतर जाग येते ते डायरेक्ट आठलाच. घाबरून पटकन उठून पटपट आवरायला लागते. एवढ्या उशिरा आत्या असताना कधी उठली नव्हती, त्यामुळे घाबरली होती. ओले केस छोट्या क्लिपमध्ये बांधते आणि आवरायला लागते. सनी बेडवर झोपूनच तिचा गोंधळ बघत होता. किती ती गडबड. सनी, तुमच्यामुळे झालंय, किती उशीर झालाय, आता नऊ वाजत आलेत. ब्रेकफास्ट पण बनवलं नाही, सगळे काय म्हणतील? पूजा बडबडतच होती की सनी मागून येऊन मिठी मारतो. तिच्या उघड्या पोटावर थंड हात ठेवत खांद्यावर हनुवटी टेकवत, हॅपी रोज डे चिनू. गालावर ओठ टेकवत, आज काय? ओ विसरले, व्हॅलेंटाईन वीक चालू झाला. पण ओ म्हणून टिपॉयवर बुके होता का? पूजा, तू बघितलं नाहीस, मी तुझ्यासाठी रात्रीच घेऊन आले. सनी तक्रार करत. मी विचारच नाही केला आणि आवरायच्या गडबडीत राहूनच गेलं. पूजा, बरं चल जा खाली, मी आलोच, आपण एकत्र ऑफिसला जाऊ. सनी त्याला बाजूला करून जात असते की सनी तिचा पदर पकडतो. आता काय? पूजा, टाईम बघ, ऑफिसला जायचे कपडे घाल, ब्रेकफास्ट करून निघू. सनी, तुमच्यामुळे उशीर झालाय, लवकर आवरा, एकत्र खाली जाऊ, मी एकटी बोलणं नाही खाणार. पूजा गाल फुगवून, किती घाबरते ग, बस आवरत. हसतच तिचे केस केस विस्कटवून निघून जातो. खाली आत्या बडबड करत होती तर आजी तिचं ऐकत बसली होती. ही पद्धत झाली का घरच्या सुनेची उठायची? लवकर उठता येत नाही? असू दे ग, रोज तर वेळेत उठते ना. आजी, आई तू ना लाडवून ठेवले तिला. आत्या धुसमुसत, आत्या तुला वहिनीशिवाय करमत नाही का ग? सारखी तुझ्या डोळ्यासमोर लागते. इरा हसतच आईकडे बघून डोळे मिचकावते. आई आणि मोठी आई हसत असतात. तू एक कमी होती बोलायची, त्यापेक्षा अभ्यास कर. आत्या, आत्या मी काय म्हणते, आपण ना वहिनीला तुझ्यासोबत ठेवू, म्हणजे सारखी तुझ्या डोळ्यासमोर राहील आणि तुला पण बरं वाटेल. इरा. आता आजी पण मोठ्याने हसायला लागतात. मागे आई आणि मोठी आई पण काका रूममधून बाहेर येत. काय चाललंय एवढं हसताय आम्हाला आम्हाला पण सांगा. तेवढ्यात सनी आणि पूजा पण तयार होऊन खाली येतात. ही काय पद्धत आहे का, लवकर उठता येत नाही का? आत्या सगळ्यांसमोर तिला ओरड ओरडतात. सॉरी बोलून लगेच किचनमध्ये पूजा निघून जाते. आत्या, अगं मीच तिचा अलार्म बंद केला होता म्हणून उशिरा उठली. सनी, ब्रेकफास्ट करायला बसत. हम्म, घे तिची बाजू. पण चुकलं तिचं म्हणू नकोस. आत्या खोचकपणे. तसं बाजूला काका बसतच कडक आवाजात, सुधा काय चाललंय? सकाळी कसली बडबड चालू केलीस? काही नाही सांगत होते सूनबाई. सूर्य डोक्यावर आल्यावर उठायला लागला तर कसं होणार ह्या घराचं? आत्या नाटकीपणे. काका डोळे ताठ करत, तिच्याकडे काही काम होतं का? नाही पण आत्या मग कशाला बडबड? दिवसभर ऑफिसमध्ये कामं करून कंटाळून जातात. एक दिवस झोपली तर एवढा गोंधळ घालताय. काका बोलतच होते तेवढ्यात मोठ्या आईंच्या हाताला किचनमध्ये चटका लागतो. तसं सनी उठून आईजवळ जात, किती वेळा सांगितलं किचनमध्ये कामं करून ऐकत नाही, करू नको म्हणून. सनी चिडून ओरडत होता. अरे जास्त नाही मोठी आई. सर्वंट कमी पडतात का? दरवेळी तुम्हाला किचनमध्ये जावं लागतं. ते काही नाही, यापुढे कोणीही मला किचनमध्ये दिसणार नाही. सनी फर्स्ट एड लावत. कमी झालं, तू ब्रेकफास्ट कर, उशीर होईल जायला. मोठी आई. हो तेवढं तिचं ऐक. काका हसत. पूजा किचनमधून बाकीचं घेऊन येते. सनी एक कटाक्ष टाकत नाही मान हलवतच ब्रेकफास्टला बसतो. पूजा कालच्या मीटिंगचे रिपोर्ट सनीला दे. काका ओके. दुपारपर्यंत देते, पण मला वाटतं एकदा तुम्ही पण त्यांच्यासोबत बोलून घ्यावं. कन्फर्म होईल. पूजा कालचं मला त्यांचा एक कॉल आला होता. मीटिंग व्यवस्थित झाली आहे. छोटे छोटे मुद्दे छान समजावून सांगितले बोलत होते काका. पूजा सनी कौतुकाने बघत होता. म्हणजे आता तुमच्यासोबत ही पण कामाचं बोलणार का जेवणाच्या टेबलवर? आजी. नाही गं आई, सॉरी बस का, यापुढे नाही. काका. आज काकांचा मूड छान वाटत होता. सनी पप्पांना. आज काका छान मूडमध्ये आहेत ना? हम्म, आपला बिझनेस वाढवायला अजून एक विश्वासू आणि मेहनती माणूस भेटलाय, मग खुश तर असणारच. पप्पा हसत. म्हणजे? सनी अरे पूजाची कामं करायची पद्धत दादाला आवडली. म्हणजे सुरुवात आहे, पण जबाबदारीने काल मीटिंग घेतली. पप्पा हसत. सनी हसतो, पण त्याला माहीत होतं हे काम तिला बोर होणार असणार. तिला फक्त तिच्या कामात इंटरेस्ट होता आणि ते मन मन लावून ती करायची. कित्येक वेळा पाहिलं होतं, समोर कोण आले तरीही लक्ष नसायचं. उगाच तिचं मन मारतोय असं वाटत होतं. सगळे ब्रेकफास्ट झाले की आपल्या कामाला निघून जातात. विहान ऑफिसला जाताना सोनालीला कॉल करतो. ऐक ना, एक काम आहे, पाच मिनिटासाठी बाहेर भेट ना. अरे आता ऑफिस आहे, नंतर भेटू ना. सोनाली. प्लीज ना, ऑफिसच्या जवळच कॅफे. मी वाट बघतोय, ये. विहान न ऐकता ठेवून देतो. काय वेडं आहे, आधीच ऑफिसला लेट झालाय, काय करू, जाऊ की नको? सोनाली. जाऊ दे, दोन मिनिट जाऊन तर येते. म्हणून कॅफेकडे गाडी घेते. विहान वाट बघत होता. एवढं काय अर्जंट काम, संध्याकाळी भेटलो असतो ना. सोनाली वैतागत. वेटर त्यांच्यासमोर हॉल हॉट चॉकलेट आणि कॉफी ठेवून जातो. अरे वा, मी आताच विचार केला होता आणि माझ्यासमोर हॉट चॉकलेट. बघ माझं कसलं भारीच नशीब आहे. कॉलर उडवत. सोनाली. विहान हसतो. हसू नकोस, काय काम बोल. Sonali. Happy rose day. सगळ्या कलरपैकी रोज खास तिच्यासाठी बुके बनवून घेतला होता. मला का? बरं. Sonali. You are rainbow in my life. Vihaan. म्हणजे? सोनाली न समजून. असंच, फ्रेंड्स आहोत ना आपण. विहान. ओ छान आहेत, पण घरी कोणी बघितलं तर? मला विचारतील कोणी दिलं. एक काम कर, तुझ्या कॅबिनमध्ये ठेव, मस्त वाटतील. सोनाली. पण मी ही तुला दिलेत. विहान. अरे बाबा, मी घेतलं पण असतं, पण घरी घेऊन नाही जाऊ शकत. हवं तर मी येऊन ठेवते बस का? मोठी स्माईल करत. ओके. विहान. तर इकडे संध्याकाळी इराने घरी गोंधळ घातला होता. पूजा आणि सनी आले होते. मला कोणीच रोज नाही दिले. पप्पा आणि आईला, काकांनी मोठी आईला, दादाने तर सकाळीच दिले. मला कोणीच नाही. इरा.
तसं सगळे गालात हसत होते आणि सनी तिला जवळ घेऊन, कोण म्हटलं तुला कोणीच रोज दिलं नाही? मी ना तुझ्यासाठी रोज शेपचा केक आणलाय. पण सकाळी रोज दिलं नाही. मी स्पेशल नाही कोणासाठी? इरा अपसेट होत. You are special for us Sunny. हो बोलतच सगळे तिला एक एक फूल देतात तेव्हा कुठे शांत होते. सगळे गप्पा मारत बसले होते. गौरीला पण सनीला रोज द्यायचं होतं, पण कसं देणार? तर इकडे हळूच राज, करण इराच्या बाजूला बसत चिडवत असतात. तुला फूल देऊन सगळ्यांनी फूल बनवलं. आई सांग ना. पाय आपटतच, का रे तिला त्रास देताय? आमचं सोनूला आहे. मोठी आई, हम्म घ्या तुमच्या सोनुलीला जवळ. आमच्या बड्डेच्या पार्टीचं काय? करण भाई, आम्ही म्हणत होतो की आमच्या बड्डेला उगाच मोठे कशाला, फक्त आमचे फ्रेंड्स येऊ देत ना. प्लीज राज, असं कसं? त्या दिवशी सगळे मोठे गेस्ट बोलवायचे आहेत. सनी, दादा प्लीज, हवं तर आमच्या फ्रेंड्ससाठी वेगळी प्लीज, आम्हाला एन्जॉय पण करता येईल ना. राज, ओके करू. सनी नंतर पुढे chocolate day, promise day, hug day खूप छान पद्धतीने सेलिब्रेशन केलं होतं. प्रपोज डे, मला तुम्ही प्रपोज केलं नाही? पूजा सकाळी आवरत. आता लग्न झालंय मग कशाला प्रपोज करू? सनी मेल चेक सोफ्यावर करत बसला होता. जर झालं नसतं तर केलं असतं का प्रपोज? पूजा, हे नाही आवडत प्रपोज करायला मला, ते गुडघ्यावर बसून रोज देऊन. सनी, का? पूजा, समोरच्याने ॲक्सेप्ट तर बरं वाटतं केलं तर कोण इन्सल्ट करून घेणार? ते जाऊ दे, तू कसं प्रपोज केलं असतं? सनी, एक मिनिट. बोलून पटपट आवरते. समोर त्याला उभं करत त्याच्या कमरेला हातात घालून जवळ ओढते, पण सनी जराही हलत नाही. तसं एक रागात लूक देते. तसं सनी गालातच जवळ जातो. टाचा उंचावत त्याच्या डोळ्यात आरपार बघत जवळ जात I love you बोलतच हटकेच ओठांवर ओठ टेकवते आणि बाजूला होते. सनी शॉकमध्ये भानावर येत, तू खरंच मला असं प्रपोज केलं असतं लिप किस करून? पूजा हसत, लिपस्टिक लावत नाही ओ आता लग्न झालंय म्हणून लिप तो लिप, नाहीतर फक्त गालावर ओठ टेकवायचा. नक्की विचार केला असता. डोळे मिचकावत. आज किस डे होता तर मुद्दाम पूजा सनीला त्रास देत होता. काय गं, तू साधं मला विश पण करत नाही? तक्रार करत हळूच. पूजा हसते, आता देऊ का? हळूच. तुला ना आज बघतो, घरी चल. सनी चिडत. हळू आवाजात पूजा स्माईल देत, ओके काका पप्पा येतात. तसे मीटिंग चालू होते. सलग तीन तास मीटिंग चालू होती. विहान आणि पूजाला समजून घेण्यासाठी बसवलं होतं. शेवटी तर तिची चुळबुळ चालू होती. घरी पार्टी आणि इथे मीटिंग अटेंड करत होती. एकदाची संपते मीटिंग, सगळे बाहेर येतात. वहिनी, हेक्टिक होतं होता ना दिवस, किती बोर झालं? विहान, हो ना, त्यात घरी पार्टी आणि आपल्याला इकडे कामाला लावलंय. पूजा, चल आपण घरी जाऊ, जॉन आणि दादा बाकी प्रोसेस करून घेतील. विहान, ओके, मी आलेच सांगून पूजा सनीच्या मागे केबिनमध्ये जाते. ओहो मी घरी जाते, तुम्ही कधी येताय? आणि हो जॉन दादांना लवकर सोडा, मीरा वाट बघत असेल. पूजा सनी फाईल्स बघत असतो. तू कशाला जाते, थांब ना. सनी, घरी जाऊन आवरायचं आहे, पार्टी आहे ना. पूजा, हो पण त्यांचे फ्रेंड्स येणार आहेत, आपलं काय काम, ते एन्जॉय करतील. सनी, हो पण तरीही चेक करावं लागेल ना, तुम्ही आणि जॉन दादा पण इकडे आहेत. पूजा, ओके, आता तरी विश करू दे. सनी उठून जवळ जात, इथे नको, मध्येच कोणीच तरी येईल, घरी या लवकर. पूजा ओके. सनी कपाळावर किस करत पूजा निघून जाते. सगळे पार्टीसाठी रेडी होऊन एक एक जण खाली येत होते. सगळ्यात शेवटी सनी येतो रूममध्ये. पूजा जवळपास रेडी झाली होती.
सनी मागून आरशात बघत होता. तसं खूपच लवकर आलात. चला पटकन रेडी होऊन घ्या कपडे काढून ठेवलेत. तिचं आवरत सनी मागून येत एका साईडला केस घेत खांद्यावर ओठ टेकवत मला भूक लागलीये. अगं बाई हो का? थांबा की तुम्हाला कॉफी आणि खायला काहीतरी सांगते. पूजा बाजूला होत सनी हात पकडून जवळ ओढतो. तसं त्याच्यावर आदळते. तुला कळत नाही का मला कसली भूक लागलीये? एक तर सकाळपासून एक साधं मला किस नाही दिलंस आणि आता एवढी छान रेडी होऊन माझ्यासमोर फिरणार मग मी कसं कंट्रोल करणार सांग बघ सांग बघू. हसत. काहीही हां, चला खाली. आधीच तुम्ही उशीर केलाय. रेडी होऊन येणार त्यात अजून उशीर सगळ्यांचे फ्रेंड्स येणार आहेत. तुमचा राग कंट्रोल करा. पूजा समजावत. हो मला एवढं कळतं आपली पार्टी मी का खराब करेन. फक्त या दोघांच्या फ्रेंड्सने ड्रिंक करून गोंधळ घालू नये म्हणजे झालं. नाहीतर नेक्स्ट टाईम ड्रिंक अलाउड करणार नाही यांच्या पार्टीला. सनी ओके मी आहे ना तुम्हा तुम्ही आवरा मी जाते खाली आणि कॉफी पाठवते. पूजा ओके. सनी गालावर ओठ टेकवत पूजा खाली जाऊन मेडला सांगते सनीला कॉफी पाठवायला आणि आजींना घेऊन बाहेर लॉनमध्ये जाते. इकडे गौरी मेडला कॉफी घेऊन जाताना बघून सनीसाठी घेऊन जाताय का? हो मॅम. मेड ओके. माझ्याकडे दे मी घेऊन जाते. गौरी ट्रे हातात घेऊन निघते. दार उघडं होतं. गौरी दारातूनच सनीला बघत होती. सनी शर्टचे बटन लावत फोनवर बोलत होता. त्याची भारदस्त छाती ॲब्स दिसत होते. आरशातून मागे गौरीला पाहून थोडा गडबडतो आणि फोन सावरत शर्टचे बटन पटपट लावतो. तिचं बघणं त्याला खूपच विचित्र वाटत होतं. त्याची गडबड पाहून गौरी हसते. अरे हळू बोलतच ट्रे जवळच्या टीपॉयवर ठेवते. मी काही मदत करू का? मादक आवाजात. तसं सनी नाही नको आणू तू. तू का कॉफी आणलीस? मेड आहेत ह्या कामासाठी. हो. पण ते जाऊ दे तुझं आपण आवर आपण एकत्रच जाऊ. गौरी तिथेच सोफ्यावर बसत. आता पूजाने हिला पाहिलं तर गोंधळ घालेल म्हणून नको तू जा पुढे मी येतो. सनी अरे पण. गौरी. गौरी जा पुढे एन्जॉय कर जरा कडक शब्दातच सनी सुनावतो. गौरी चिडून निघून जात. आज नाही याला माझ्याजवळ आणलं तर नाव बदलून टाकेन. किती दिवस दूर राहशील बघायचं आहे. सगळे हळूहळू पार्टीला येत होते. आज श्रुती आणि राधा पप्पाच्या मुलाची मित्राची मुलगी म्हणून खास बोलवण्यात आलं होतं. पूजाकडे येत. Ma'am you are looking beautiful. Shruti thank you तू पण खूप छान दिसते. पूजा हसून. थोडा वेळ बोलते तेवढ्यात पप्पा पण येतात. तेव्हा आवर्जून श्रुती आणि राधा त्यांच्या पाया पडतात. बाकी घरातल्या सगळ्यांना दोघी बोलत होत्या. सनी येऊन पूजाच्या बाजूला थांबत यांची एवढी का खातिरदारी चालूये? पप्पांच्या मित्राची मुलगी आहे ना? पूजा ओ ते जाऊदे बर्थडे बॉय कुठे आहेत? सनी इकडे तिकडे बघत. ते बघा तिकडे येत आहेत. दोघेही मस्त आवरून येत होती. सगळ्यांनी ते दोघे भाऊ कमी बेस्ट फ्रेंड जास्त वाटायचे. एवढं छान बॉन्डिंग होतं. आल्यावर दोघं आधी सनी आणि पूजाला हग करतात. नंतर बाकी सगळ्यांना. सगळे आल्यावर केक कट करतात. भाई गिफ्ट? राज. तसं करण कोपरा मारत गप्प बस नाहीतर आपल्याला केबिन केबिनला जायला लागेल. तसं पूजा पण हसायला लागते. सनी दोघांना एक छोटा बॉक्स देतो. उघडून बघतात तर त्यात कीज होत्या. बाहेर हात करतो तसं सगळे त्या दिशेने डोळे फाडून बघत होते. लेटेस्ट स्पोर्ट्स कार होती. कलर पण मस्त होता. करण राज तर पळतच जातात. सगळे बघून रिटर्न येतात आणि.
पार्टी एन्जॉय करायला लागतात. सोनाली ऐश्वर्याला पण बोलवलं होतं. त्यांच्या ओळखीचे कोणी नसले तरी त्या मस्त मिक्स झाल्या होत्या. घरचे मोठे सगळे तर लगेच एक तासात निघून गेले होते तर आता बाकी सगळे लहान एन्जॉय करत होते. गौरी सनीला डान्ससाठी विचारते पण सनी नको म्हणतो. आज तो पूजा सोडून दुसरं कोणासोबतच डान्स करणार नव्हता. पूजा सनी छान हळूहळू डान्स करत होते तर श्रुती एकटक सनी पूजाकडे बघत होती. तर इकडे राज श्रुतीला बघत होता. ब्रो ती भारी दिसते ना, पण तिकडे बघ ती कोणाकडे बघते. करण त्याचा चेहरा फिरवत तिचं सनीकडे बघणं बघून दोघांना समजून जातं. परत पार्टी एन्जॉय करायला लागतात. आता चांगलाच उशीर झाला होता. पूजा चल ना, असे आपलं काय काम. सनी तुम्ही चला रूममध्ये, मी आलेच. सोनाली ऐश्वर्याला सोडून, आणि हो तुमच्यासाठी रूममध्ये सरप्राईज आहे. पूजा ओके मी वाट बघतो, लवकर ये. सनी निघून जातो. तर इकडे बाकी सगळे पूजाला सोडायला तयार नसतात. पुढे मजाक मस्तीमध्ये अर्धा तास घालवतात. जा ना लवकर, तुमचं लग्न होऊ दे गं, मग बघते. तुम्हाला पण असंच अडवून ठेवते. शेवटी चिडत पूजा बरं पण लक्षात ठेव, तू आमच्यासोबत लाँग ड्राईव्हला येत नाही. ऐश्वर्या मस्करी करत जा गं, मी आमची स्पेशल नाईट सेलिब्रेशन करू की तुमच्यासोबत फिरत बसू. नंतर येते, जा उशीर झालाय मला. आणि हो पोहोचलं की मॅसेज कर. पूजा हो तू पण मॅसेज कर सेलिब्रेशन कसं झालं ते सांगायला. दोघी हसत दोघींना घालवून पूजा आत येते. रूमचे दार पुढे केल्यामुळे तशीच पुढे होऊन उघडतच हबी कसं वाटलं सरप्राईज बोलतच होती की समोरच सनी कमरेला टॉवेल गुंडाळून ओल्या अंगाने उभा होता. तर बेडवर गौरी गौरी स्लीवलेस नेटेड गाऊन घालून बसली होती. तिघे दोन मिनिटांसाठी एकमेकांना बघत होते. नंतर पूजाचे डोळे रागाने लाल झाले होते. आल्या पावली मागे फिरतच दार आपटून निघून जाते. तर तिकडे रूममध्ये असलेली बाजूची पूजा आणि सनीची काचेची फोटो फ्रेम खाली पाडून पडून फुटली होती. पूजा दार आपटून निघून गेल्यावर सनी भानावर येतो. अजूनही समोर गौरीला बघून चिडतो आणि माघारी फिरून चेंजिंग रूममध्ये जातो. गौरी गालात हसत विचार करत होती, अजून काही केलं पण नाही तरी ठिणगी लागली. सनी फास्टमध्ये कपडे बदलून बाहेर येत गौरीला बघून तू अजूनही इथेच थांबलीस का? तिच्यावर ओरडतो. तिला काहीही न बोलून देता रागाने बघत दाराकडे हात करतो. गौरी निघून जाते तसं सनी फोन घेऊन पूजाला फोन लावतच खाली हॉलमध्ये येतो. तरी कोणीच दिसत नसतं. मेडला विचारतो तर बाहेर गेलीये म्हणून सांगते. तो तिला फोन करत असतो तर ती सारखीच कट करत होती. दोन कॉल नंतर फोन फोनच बंद लागतो. बाहेर लॉनमध्ये बघतो तर तिकडे पण नव्हती. तेवढ्यात वॉचमन आत येत, सर ते मॅमचं ब्रेसलेट पडलं होतं. सनी हातात घेत त्याला आठवतं तसं फोनवर तिचं लोकेशन चेक करत त्याच्या गाडीकडे जायला लागतो. फ्लॅटकडे जाणारा रस्ता दाखवत होता. तो पण लगेच निघतो. तर इकडे पूजा शांत डोळे बंद करून सीटला मागे डोकं टेकून बसलीच होती. तिच्या डोळ्यासमोर अजूनही तेच चित्र होतं. गाडी थांबते तसं फ्लॅटकडे जाते. पुढच्या पंधरा मिनिटात सनीसुद्धा तिच्या पाठोपाठ आला होता. फ्लॅटमध्ये जातो, सगळीकडे बघतो तर तिथे कुठेच नव्हती. लोकेशन चेक करतो तर तेच दाखवत होतं. आता पूर्णपणे तो सनी घाबरला होता. दोन मिनिटांसाठी डोक्यात विचार आला, मला सोडून तर गेली नाही ना? त्याला काहीच सुचत नव्हतं. तेवढ्यात त्याला आठवतं आणि खाली फोन करून वॉचमनला चौकशी करतो तर कळतं की ती बाहेर गेलीच नाही आणि मगाशीच तिला जिमकडे जाताना पाहिलंय. तेव्हा कुठे त्याच्या जीवात जीव येतो. तसं सनी पळतच खाली निघतो. खाली जाऊन जिममध्ये बघतो तर हँडसेट लावून ट्रेडमिलवर धावत होती. तिच्याजवळ जातो. ती एकटक समोर बघत धावत होती. चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. बाजूला सनी येऊन थांबतो तसे एक नजर त्याच्याकडे बघून परत समोर बघू लागते. सॉरी पूजा. सनी पण तिच्यात असावं वाटतं. परिणाम झाला नाही बहुतेक. लाऊड म्युझिक तिचे हेडसेट खाली घेत, सॉरी पूजा. पूजा मोठ्याने बोलतो तसं आजूबाजूला असलेले दोन तीन मुलं बघायला लागतात. पूजा एक नजर निर्विकारपणे बघून गळ्यात हँडसेट घालते. जसं की तो कोणीच अनोळखी आहे असं ती वागत होती. तरी तिच्या शेजारीच उभा राहतो. दमली होती तरी धावत होती. सनीलाही कळत होतं. ती बोलत नव्हती म्हणजे खूप जास्त हर्ट झाली होती. त्यात स्वतःला त्रास करून घेत होती. पूजा स्वतःचा फोन काढून ऑन करते आणि फोनवर बोलायला लागते. तेव्हा सनी त्याच्या विचारातून बाहेर येतो. कुठे आहात? मी पण येते. हो गं, आज करू नाईट आऊट. चल ठीक आहे येते. लोकेशन टाक मी आलेच. पूजा नॉर्मल बोलत होती आणि फोन ठेवून देते आणि ट्रेडमिलवरून उठून चालायला लागते. सनी मागे पळत जात तिचा हात पकडतो. अगं मला खरंच माहिती नव्हतं ती तिथे आहे. ती कशी काय आपल्या रूममध्ये आली माहिती नाही. मी खरंच तुझं ऐकायला पाहिजे होतं. I am sorry. Sunny तिच्यासमोर जात एक नजर बघत बाजूला होऊन पुढे निघून जातो. आता सनी चिडला होता. त्याची काही चुकी नव्हती तरीही तिला सॉरी बोलतोय तरीही बोलत नव्हती पूजा बघतसुद्धा नव्हती. पुढे जाऊन लिफ्टमध्ये तिचा हाता हात पकडत, मी कधीच सॉरी बोलतोय ऐकू येत नाही का? माझी यात काही चुकी नाही तरीही तू एक शब्दाने बोलत नाही. असं अचानक रात्री निघून येते. सनी बडबडत असतो. पूजा त्याच्याकडून हातात सोडवून घेते. रागाने बघते. लिफ्टमध्ये असणारे त्यांच्याकडे बघत होते. पूजा लिफ्टमधून बाहेर पडते तसं सनी मागोमाग जात, मी वेडा आहे? कधीपासून तुझ्यामध्ये फिरतोय. खरंच मला माहिती नव्हतं ती तिथे आहे. पूजा दार उघडून आत येते. बरं ऐकलं? झालं समाधान? निर्विकारपणे बोलून रूममध्ये निघून जाते चिडून. सनी तिच्या हाताच्या कोपऱ्याला धरून समोर उभं करत, यात माझी काय चुकी आहे? तू माझ्याशी असं का वागतेस? बरोबर आहे तुमचं. यात तुमची काही चूक नाही. बघा ना, तुम्ही एकटे रूममध्ये, त्यात ती रात्रीची सेक्सी गाऊनमध्ये आपल्या रूममध्ये आपल्याच बेडवर तुम्ही आणि समोर उघड्या अंगाने फक्त टॉवेलवर. तसं सनी शांत शरमेने हात सोडतो. हेच जर मी तुमच्या जागी असते, सपोज तुम्ही जिथे होता तिथे मी बाथरोब घालून उभी आहे, समोरच आपल्या बेडवर एक पुरुष शर्टलेस बसलाय, तेही एवढ्या रात्रीचं, समोर तुम्ही दार उघडून येताय, तुमची काय रिॲक्शन असेल? मी त्याचा जीव घेईन. सनी दातओठ खात. पूजा कुचक हसत कपडे घेऊन बाथरूममध्ये निघून जाते. सनी हताशपणे बेडवर बसतो. त्याला त्याची चूक कळत होती. थोड्या वेळात सनी तिचं आवरून बाहेर येतो. सनी असं बेडवर हताशपणे बघून, काळजी करू नका, तुमच्याबद्दल गैरसमज करून घेत नाही बोलून मोबाईलवर काहीतरी करतच निघायला लागते. पूजा थांब. मी खरंच तेव्हा तिला रूममध्ये येण्यापासून थांबवलं पाहिजे होतं. नाहीतर आज आपल्यात. सनी. सनीला थांबवत पूजा, शू मी काही कर गैरसमज करून घेत नाही. पण तिने रूममध्ये येण्याची वेळ चुकली. मला माहितीये तुम्ही नुकतेच फ्रेश होऊन आला होता. सनी पूजाच्या पोटाला विळखा घालत मिठी मारते. I am sorry baby. खरंच मी चुकलो.
तू माझ्यावर ओरड, चिडचिड कर पण असं शांत बसू नकोस. पूजा त्याला बाजूला करत माझ्या डोळ्यासमोरून ते चित्र जातच नाहीये. मला जरा वेळ लागेल. बोलून मोबाईल घेऊन निघून जात. दरवाज्यात थांबून असंही ती आपली रूम आहे. कोणी यावं आणि नको दोघांचा प्रश्न आहे. पण फरक एवढाच असेल यापुढे ती जेव्हा आपल्या रूममध्ये येईल तेव्हा मी तिथे थांबणार नाही. पूजा निघून जाते. सनी शांत होतो. पण आता पूजाने एकटी एवढ्या रात्री उशिरा बाहेर जाणं त्याला सेफ वाटत नव्हतं. म्हणून मागोमाग तो पण बाहेर येतो. तर इकडे सगळे शांत रस्त्यावर दंगा करत होते. ए सोने, इथे भूत आलं तर गं? ऐश्वर्या इराकडे बघत हळूच. तसं इरा घाबरून इथे भूत पण असतात हो ना, इथे शांत रस्ता. मागच्या वेळी आमच्यासोबत असणाऱ्या नवीन घाबरट मुलीला पण घेऊन गेलं. सोनाली, ए आमची बहीण घाबरट नाही. विहान, हो ना. राज, करण सूर धरून सगळे मस्त मजा करत असतात. मधूनच राज विहानच्या कानात, ही मी हिला प्रपोज करू का? विहान बघायला लागतो. हो ना, बघ किती छान आहे. मी सोनालीला करतो, मग करण ऐश्वर्याला करेल, मग वहिनीच्या फ्रेंड्स आपल्याच घरी, मग रोज दंगा मस्ती. विहान, बस करा मस्ती, कुठे काय बोलावं कळत नाही. जरा लाईफला सिरियस घेत नाहीत. चिडचिड करत. अरे लाईफलाईनला तर सिरियस घेतोय की. हसत चल मी प्रपोज करू की तू करतोस? राज विहानला काय बोलावं सुचत नव्हतं. मी जाऊ का? पुढे होत राज, नको मी जातो. पटकन विहान पुढे होत राज हसायला लागतो. भाई बेस्ट ऑफ लक. विहान त्याच्या जवळ जातो. त्याला सगळ्यांसमोर बोलायची हिंमतच होत नव्हती. विहान एकदा मागे बघतो आणि पुढे होत सोनाली. विहान हळूच हाक मारतो. नेमकं तेव्हा सगळे शांत होते म्हणून त्याचा आवाज तिच्यापर्यंत जातो. हां बोल ना. सोनाली बोलते तसं सगळे बाजूला होऊन एकमेकांना इशारा करतात आणि काउंट चालू करतात. विहान डोळे मिटून दीर्घ श्वास घेऊन Sonali I love you. Sonali तर बाकी सगळे तोंडावर हात ठेवून होते. तर विहान हळूच डोळे उघडून तिच्याकडे बघत होता. एक मिनिट, काय बोललास तू? सोनाली, I love you. हळूच. Do you? म्हणजे मला तुझ्यासोबत लाईफ स्पेंड करायची आहे. मी अजिबात टाईमपास करत नाही आणि मी मस्करी पण करत नाही. पहिल्यांदा बघितलं तेव्हापासून तू आवडतेस. मला तुझ्यासोबत खूप छान वाटतं. म्हणजे आता विहानला पुढे काही आठवत नव्हतं. तो पण सगळ्यांकडे बघायला लागला. तर बाकी सगळे पण एकमेकांना बघायला लागले. पाच मिनिट कोणीच बोलत नाही. त्यालाही वाईट वाटतं. सोनाली काहीच बोलत नाही बघून सॉ सॉरी. खाली मान घालून तसं सोनाली भानावर येत आता मी काय बोलायचं? हळूच ऐश्वर्याकडे बघून. ऐश्वर्या खांदे उडवत मला काय विचारतीये? ऐक ना, म्हणजे हे असं सगळं अचानक? मला काही समजेना उत्तर काय देऊ? थोडा वेळ दे हे सगळं तुझं बोलणं ॲक्सेप्ट करायला. तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला आणि हो, जर उत्तर निगेटिव्ह असेल तर आहे तसेच फ्रेंड्स राहू. आपल्यामुळे पूजाला प्रॉब्लेम नको. सोनाली, मी पण तेच बोलणार होतो. तू विचार कर, हवा तेवढा वेळ घे. आपल्या फ्रेंडशिपवर अजिबात परिणाम होणार नाही. तोपर्यंत कोणीच ह्याबद्दल वहिनीला काहीच बोलू नका. सगळ्यांना एक मिनिट, काय बोललास तू? Sonali, I love you. Do you? म्हणजे मला तुझ्यासोबत लाईफ स्पेंड करायची आहे. अजिबात टाईमपास करत नाही. मस्करी पण मी करत नाही. पहिल्यांदा बघितलं तेव्हापासून तू आवडतेस मला. तुझ्यासोबत खूप छान वाटतं. म्हणजे आता विहानला पुढे काही आठवत नव्हतं.
तो पण सगळ्यांकडे बघायला लागला तर बाकी सगळे एकमेकांना बघायला लागले. पाच मिनिट कोणीच बोलत नाही. त्यालाही वाईट वाटतं. सोनाली काहीच बोलत नाही बघून सॉरी. खाली मान घालून. तसं सोनाली भानावर येत, आता मी काय बोलायचं? हळूच ऐश्वर्याकडे बघून. ऐश्वर्या खांदे उडवत, मला काय विचारतीये ऐक ना. म्हणजे असं सगळं अचानक? मला काही समजेना गं, उत्तर काय देऊ? थोडा वेळ दे हे सगळं तुझं बोलणं ॲक्सेप्ट करायला, तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला. आणि हो, जर उत्तर निगेटिव्ह असेल तर आहे तसेच फ्रेंड्स राहू. आपल्यामुळे पूजाला प्रॉब्लेम नको. सोनाली, मी पण तेच बोलणार होतो. तू विचार कर, हवा तेवढा वेळ घे. आपल्या फ्रेंडशिपवर अजिबात परिणाम होणार नाही. तोपर्यंत कोणीच ह्याबद्दल वहिनीला काहीच बोलायचं नाही. सगळ्यांना विहान, हो सगळे एकसाथ ओरडत दंगा चालू करतात. तेवढ्यात पूजा कॅबमधून येते. जवळ येत, गोंधळ काही विशेष आज एवढं नाही गं, आपल्या रोजचंच. ऐश्वर्या खांद्यावर हात टाकून लांब नेत. ते जाऊ दे, पण तू सांग आज तुमची स्पेशल नाईट होती, मग आमच्यासोबत कशी काय? तिच्या हातात कोल्ड्रिंक can देत. मला तुमची आठवण आली. तुम्ही माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहात माहितीये ना? पूजा खोटं हसू दाखवत. हो पण जीजू त्यांना काय वाटेल? एक मिनिट, तुझा चेहरा एवढा शांत वाटतोय, भांडण झालं नाही ना? ऐश्वर्या, नाही गं. पूजा चेहरा फिरवून. तेवढ्यात मागे सनीची कार येते. तो पण उतरून त्यांच्याकडे यायला लागतो. सगळे घाबरून शांत बसतात. पूजे, काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही दोघं वेगळे मागे पुढे आलाय. ऐश्वर्या, मी निघून जाऊ का? पूजा दातोठ खातच. नको थांब तू. ऐश्वर्या शांत बसत. सगळे तिथल्या बाकावर कट्ट्यावर गप्पा मारत बसले होते. सनी शांत होता. पूजा पण जास्त काही बोलत नव्हती. वहिनी झोप आलीये का? काहीच बोलत नाहीयेस? इरा, उशीर झालाय, चला घरी निघू. ऐश्वर्या आळस देत. सगळे हो म्हणून निघतात. पूजा करणच्या गाडीकडे जात असते बघून, अगं वहिनी दादाची कार तिकडे आहे. हसत इरा. पूजा शांत उभं राहते. तसं सनी, पूजा इकडे ये बोलून तिच्या समोरचं दार उघडतो. सगळेजण असतात म्हणून शांतपणे जाऊन बसते. मोठ्या घरी जायचं की फ्लॅटवर? सनी. पूजा काहीच बोलत नाही, खिडकीतून बाहेर बघत होती. माझं इम्पॉर्टंट फाईल्स आहेत, आपण रात्री तिकडेच झोपू. सनी. पूजा तरीही काहीच बोलत नाही बघून तो मोठ्या घराकडे गाडी घेतो. रस्त्यातच झोपून गेली होती. घर येतं तसं सगळे आत गेल्यावर पूजाकडचं दार उघडून तिला उचलून घेणार की त्याच्या स्पर्शाने दचकून जागी होते आणि सरळ रूममध्ये निघून जाते. सनीसुद्धा पाठोपाठ जातो. रूममध्ये बघतो तर पूजा बेडवरचं सजवलेलं सगळं उचलून काढून डस्टबिनमध्ये टाकून देत होती. सगळं आवरून बेडच्या एका टोकाला झोपून जाते. सनी हळूच तिच्या बाजूला झोपतो. दरवेळी भांडणारी आज खूप शांत होती आणि सनीला याची भीती वाटत होती, ती काही वेगळा विचार तर करत नाही ना, असं वाटत होतं. बाजूला बघितलं तर ती त्याला पाठ करून झोपली होती. इकडे पूजा, असं कसं म्हणतायत, माझी चूक नाही, एवढी सूट दिली म्हणून कोणीही कधीही रूममध्ये येऊन बसणार? आणि आज तर असे कपडे घालून आली होती, त्यात वर आमच्या बेडवर बसली होती. एवढ्या रात्रीचं काय काम असेल? मुद्दाम वागते, यांना कळत कसं नाही? बरं मी लवकर पोहोचले आणि नुकतंच दार उघडायला आवाज झाला आणि हे चेंजिंग रूमच्या दारात दिसले नाही तर अजून आमच्यात वेगळं काही मिसअंडरस्टँड झालं असतं.
ते काही नाही. नाही, तिचं रूममध्ये यायचं कायमचं बंद केलं तर माझं नाव बदलून टाकेल. पूजा विचार करतच झोपी जाते. प्रेक्षकांनो, तर असा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला? थोड्या मिस्टेक झाल्या आहेत, प्लीज समजून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला ऐकायला आवडला का हा भाग? भेटूया उद्याच्या भागात पुढचा भाग घेऊन. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.